सुटल्या गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. एक बाद झाला, त्यानं दुसऱ्यालाही अडथळा निर्माण केला. आड्याल इकडे एकटाच पळतोय. गाडी क्रमांक 7चा निकाल, 7चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी नंद किशोर प्रसन्न केदार राहुल गोसावी सराफवाडी अक्षय चव्हाण माळेगाव किशोर गोसावी यांचा आदत किंग नंद्या या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी. मालकाचं चालकाचं अभिनंदन. मालक बैलाची नावं सांगून जा. घ्या 8 लावून घ्या आणि गाड्या सोडून मधनं पळत येणार या बाहेरनं. 8 सुटतोय. 1ला मंगलमूर्ती प्रसन्न वाटेगाव सुनील पैलवान येरवळे, 2ला विजय ड्रायव्हर दर्जाई, 3ला बाळवा प्रसन्न पैलवान सुनील राठोड यांचा पब्लिक किंग टेस्टर भेंडवडे, 4 नंबरवरती बलवा फॅन्स क्लब तांदुळवाडी, 5 नंबरवरती बाळवा प्रसन्न पैलवान स्वराज बाबा मित्र परिवार, 6 वरती.